हाय फ्रेंड्स स्वप्ना खुशबू चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे फ्रेंड्स आज आपण श्री संत एकनाथ महाराज यांच्या जीवनाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सर्वसाधारणपणे नाथ म्हणून ओळखले जाणारे संत एकनाथ जन्म पैठण इसवी सन पंधराशे तेहतीस इसवी सन पंधराशे नव्याण्णव हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातले एक संत होते त्यांचा जन्म इसवी सन पंधराशे तेहतीसमध्ये मध्ये पैठण येथे झाला संत भानुदास हे एकनाथांचे पंजोबा ते सूर्याची उपासना करीत श्री संत एकनाथांच्या वडिलांचे नाव सूर्यनारायण होते आईचे नाव रुक्मिणी होते आई वडिलांचा सहवास त्यांना फार काळ लाभला नाही एकनाथांचे पालन पोषण आजोबांनी केले चक्रपाणी आणि सरस्वती हे त्यांचे आजोबा व आजी होत एकनाथांचे गुरु सद्गुरू जनार्दन स्वामी हे देवगड देवगिरी येथे या दरबारी अधिपती होते हे मूळचे चाळीसगावचे रहिवासी होते त्यांचे आडनाव देशपांडे होते ते दत्तोपा दत्तोपासक होते गुरु म्हणून संत एकनाथांनी त्यांना मनोमन वरले होते नाथांनी परिश्रम करून गुरुसेवा केली आणि साक्षात दत्तात्रेयांनी त्यांना दर्शन दिले द्वारपाल म्हणून दत्तात्रे नाथांच्या द्वारी उभे असत असे म्हणतात नाथांनी अनेक तीर्थयात्राही केल्या नाथांनी पैठणजवळच्या वैजापूर येथील एका मुलीशी विवाह केला एकनाथ आणि गिरिजाबाई यांना गोदावरी व गंगा या दोन मुली व हरि नावाचा मुलगा झाला त्यांचा हा मुलगा हरी पंडित झाला त्याने नाथांचे शिष्यत्व पत्करले एकनाथांनी समाधी घेतल्यानंतर हरिपंडितांनी दरवर्षी नाथांच्या पादुका आषाढवारीसाठी पंढरपुरात नेण्यास सुरुवात केली कवी मुक्तेश्वर हे नाथांचे मुलीकडून नातू होत ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वरांच्या नंतर सुमारे दोनशे पन्नास वर्षांनी एकनाथांचा जन्म झाला बै असे म्हणत नाथांनी अभंग रचना भारूड जोगवा गौरणी गोंधळ यांच्या साहाय्याने जनजागृती केली एकनाथ हे संत कवी पंतकवी व संत कवी होते त्यांनी आपल्या साहित्याद्वारे जनतेचे रंजन व प्रबोधन केले ते एका जनार्दन म्हणून स्वतःचा उल्लेख करतात एका जनार्दनी ही त्यांची नाममुद्रा आहे एकनाथी भागवत हा त्यांचा लोकप्रिय ग्रंथ आहे ही एकादश स्कंदावरील टीका आहे मुळात एकूण तेराशे सदु तेराशे सदुसष्ट श्लोक आहेत परंतु त्यावर भाष्य म्हणून अठराशे आठशे दहाव्या संत एकनाथांनी लिहिले आहेत व्यासांनी रचलेले मूळ भागवत बारासकंदाचे आहे नाथांनी लिहिलेल्या भावार्थ रामायणाच्या सुमारे चाळीस हजार ओव्या आहेत रुक्मिणी स्वयंवर हे ही काव्य त्यांनीच लिहिले आहे दत्ताची आरती ही त्रिगुणा त्रिमूर्ती दत्त हा त्यांची आरती गणपतीसमोर गायच्या आरत्यांपैकी एक आहे सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकनाथांनी ज्ञानेश्वरांची प्रत शुद्ध केली नाथ हे महावैष्णव होते दत्तभक्त देवी होते देवीभक्त पण होते जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले फाल्गुन वद्य शेष्ठी शके पंधराशे एकवीस सव्वीस फेब्रुवारी इसवी सन पंधराशे नव्याण्णव या दिवशी संत एकनाथांनी देह ठेवला फाल्गुन वद्य एकनाथ षष्टी हा दिवस एकनाथ षष्टी म्हणून ओळखला जातो संत एकनाथांचा जन्म पंधराशे तेहतीस पालन पोषण भानुदास महाराज आजोबा आईवडील रुक्मिणी सूर्यनारायण कार्यकाळ पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव संप्रदाय वारकरी बालपणीस आईवडील वारल्यामुळे एकनाथ पोडके झाले आजोबांच्या छत्रछायेत छत्रछायेत ते लहानाचे मोठे झाले आजोबांनी त्यांच्यावर सुसंस्कार केले एकनाथांना लहानपणापासून व हरिकीर्तनाची आवड होती गिरिजाबाई नावाच्या मुलीबरोबर त्यांचा विवाह झाला गिरिजाबाई अतिशय गृहकुशल होत्या एकनाथांना गोदा व गंगा नावाच्या दोन मुली आणि हरिपंडित नावाचा एक मुलगा होता त्यांनी प्रपंच आणि परमार्थ यांची कुशलतेने सांगड घातली कार्यलेखन एकनाथी भागवत भागवत पुराणातील अकराव्या स्कंतावर ओविबद्द मराठी टीका चतुर्श्लोकी भागवत एकनाथांचे सामाजिक कार्य सारात राहून परमार्थ करता येतो हे त्यांनी दाखवून दिले संत एकनाथांनी आळंदीत जाऊन ज्ञानेश्वरांच्या समाधीचे जीर्णोद्धार केले ज्ञानदेवांनी सुरू केलेले भागवत संप्रदायाचे कार्य अधिक व्यापक स्वरूपात पुढे चालू केले जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले त्यांच्या रंजन व प्रबोधन केले आपले भाग्य आहे की एकनाथ महाराजांनी आपल्याला ज्ञानेश्वरीची अप्रसिद्ध आवृत्ती दिली त्यांच्या भारत रामायणावरून आपण इस्लामिक राज्याच्या कार्यकिर्दीत महाराष्ट्राची दुर्दैवी स्थिती पाहिली पाहिजे त्यावेळी लोकांची सामाजिक राजकीय आणि आर्थिक पडझड होते धार्मिक मंडळी ही ढोंगीपणाच्या अभूतपूर्व पातळीवर खालावली होती